महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 16 एप्रिलला काढलेल्या GR मध्ये महाराष्ट्रात हिंदी अनिवार्य करण्याचा प्रयत्न केला होता. नंतर त्यांनी तो GR मागे घेतला आणि 17 जूनला नवीन GR काढला. त्यामध्ये हिंदीला अनिवार्य ऐवजी सर्वसाधारणपणे असा शब्द वापरला गेला, पण त्याचा अर्थच असा ठेवला की ती अनिवार्यच होईल. 20 मुलं एकत्र येऊन जर हिंदी सोडून कोणतीही भाषा शिकण्यास तयार असतील तर तो विषय शिकवला जाईल, अन्यथा सर्वसाधारणपणे हिंदीत शिकवली जाईल. अशा पद्धतीने अनिवार्य नाही पण अनिवार्य आहे अशा प्रकारचा तो GR होता. अखेर काल पावसाळी अधिवेशनाच्या एक दिवस अगोदर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी तो शासन निर्णय आपण मागे घेत असल्याचं सांगितलं आणि महाराष्ट्रात येत्या आठवड्यात जो राजकीय आखाडा पाहायला मिळणार होता तो आता कदाचित मिळणार नाही. त्यामुळे कालपासूनच सगळीकडे एक चर्चा सुरू झाली आहे की खरोखर आपलं धोरण चुकलं म्हणून देवेंद्र फडणवीसांना हे उशिरा सुचलेलं शहाणपण होतं की ठाकरेंच्या ब्रँड पॉवर पुढे देवेंद्र फडणवीस आणि सरकारनंच माघार घेतली. दोन्हीपैकी कुठलंही कारण मान्य केले तरी फडणवीसांनी सगळीकडून घेरले गेलेलो असताना अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आपला GR रद्द करून मारलेल्या या अपरकट शॉटमुळे येणाऱ्या आठवड्यात होणाऱ्या आंदोलनाची हवा काढून घेतलेली आहे अशी देखील चर्चा आहे. आता खरंच या गोष्टीचा अधिवेशनात आणि रस्त्यावर कसा परिणाम होणार ते या आठवड्यात पाहायला मिळेल. पण पाहूया की नक्की काल काय झालं, महाराष्ट्र सरकारनं त्यांचा निर्णय का मागे घेतला, या सगळ्या गोष्टींच्या बद्दल पाहूया. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. काल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी 17 जूनला काढलेला शासन निर्णय, ज्यामध्ये हिंदी ही सक्तीची नसली तरी सर्वसाधारणपणे शिकवली जाईल असं सांगितलं होतं, तो शासन निर्णय मागे घेतला आणि नरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वाखाली याविषयीचा अभ्यास करण्यासाठी एक समिती नेमण्याची घोषणा केली. या समितीने दिलेल्या रिकमेंडेशननुसार भविष्यात महाराष्ट्राच्या त्रिभाषा सूत्राचा पुनर्विचार केला जाईल. यावेळी त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये देवेंद्र फडणवीसांनी अनेक मुद्दे मांडले असले तरी चर्चा मात्र 5 जुलैच्या मोर्चाची झाली. कारण याच पत्रकार परिषदेमध्ये अजित पवार यांनी अशी अपेक्षा व्यक्त केली की जर आता 17 जूनचा GR रद्द झालेला आहे आणि हिंदी अनिवार्य भाषा राहिलेली नाही किंवा सर्वसाधारणपणे तिसरी भाषा देखील राहिलेली नाही, तेव्हा सरकारने हे सांगितल्यानंतर 5 जुलैचा मोर्चा विरोधकांनी रद्द करावा अशी अपेक्षा अजित पवारांनी व्यक्त केली. त्यामुळे सगळीकडे चर्चा सुरू झाली की सरकारला आपल्या धोरणातली चूक लक्षात आली, शिक्षण क्षेत्रातल्या अनेक तज्ज्ञांनी दिलेल्या प्रतिक्रिया ऐकून वाचून सरकारनं आपला निर्णय मागे घेतला की 5 जुलैला दोन्ही ठाकरेंच्या मोर्चाच्या भीतीमुळे तो मागे घेतला. अनेक लोकांना मात्र दुसरीच गोष्ट वाटते, कारण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी जाहीर केलेल्या 5 जुलैच्या मोर्चाला जो प्रचंड प्रतिसाद महाराष्ट्रातून मिळायला सुरुवात झाली होती आणि येत्या आठवड्याभरात त्याचं वातावरण अजून जास्त निर्माण होऊन 5 तारखेला न भूतो न भविष्यती असा मोर्चा निघाला असता.
कारण महाराष्ट्राच्या जनतेमध्ये आणि विशेषतः उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत आणि राज ठाकरेंच्या मनसेनेत असणाऱ्या दोन्ही पक्षातल्या लाखो कार्यकर्त्यांना असंच नेहमी वाटत असतं की दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं आणि एकत्र लढावं. त्यामुळे या दोन्ही सेना जर एकत्र आल्या असत्या तर विधानसभेचं पावसाळी अधिवेशन सरकारला जड गेलं असतं. त्याशिवाय हा निर्णय कुठल्याही परिस्थितीत मागे घ्यायची वेळ त्यानंतर देखील येणारच होती, ती टाळता आली नसती. दुसरी गोष्ट म्हणजे एकदा मुंबईमध्ये एक मोठा मोर्चा निघून वातावरण निर्मिती झाली तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामधून अशा प्रकारचे संयुक्त मोर्चे निघाले असते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटानं देखील या मोर्चाला पाठिंबा दिला होता. त्यामुळं चार पक्षांची ताकद या मोर्चामागे लागली असती. त्यात मराठीचा भावनिक मुद्दा, त्यामुळे देवेंद्र फडणवीस सरकार बॅकफुटवर येणार अशी चर्चा मोर्चाची घोषणा सुरू झाल्यापासूनच सगळीकडे चालली होती. या मोर्चामुळे आणि मराठीच्या मुद्द्यामुळे सगळ्यात मोठी अडचण एकनाथ शिंदेंची झाली होती. कारण दादा भुसे हे शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री आहेत आणि दादा भुसे स्वतः शिक्षण मंत्री असल्यामुळं हा निर्णय घेण्याचं श्रेय किंवा अपराध हा दोन्ही दादा भुसेंच्याच माथी मारला जाणार हे नक्की होतं. त्यामुळे एकनाथ शिंदेंना भलेही भाजपची भक्कम साथ असली तरी महाराष्ट्रातल्या मराठी माणसांच्या जोरावर उभ्या राहिलेल्या शिवसेना या पक्षानं मोर्चात सहभागी न होणं किंवा या मोर्चाला पाठिंबा न देणं आणि उलट या आंदोलनाच्या विरोधात सरकारच्या बाजूने उभं राहणं ही गोष्ट एकनाथ शिंदेंना येणाऱ्या काळात जड गेली असती. देवेंद्र फडणवीस हे भाजपचे नेते आहेत, त्यामुळे भाजपची एक राष्ट्रीय प्रतिमा आहे आणि या राष्ट्रीय प्रतिमेला साजेशी त्रिभाषा सूत्राची किंवा त्यांच्या राष्ट्रीय नेत्यांच्या सोयीची अशी त्रिभाषा समर्थनाची त्यांची भूमिका महाराष्ट्रातले लोक समजून घेऊ शकतात. पण शिवसेना हे नाव लावणाऱ्या एखाद्या पक्षानं हिंदी अनिवार्य असणाऱ्या बाजूनं उभं राहावं ही गोष्ट महाराष्ट्राला आणि शिंदेच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना देखील डिफेंड करता आली नसती. यामध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा हा आहे की येणाऱ्या काळात मुंबई महापालिका आणि महाराष्ट्रातल्या इतर महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. या सगळ्या निवडणुकांच्या तोंडावर जो आजपर्यंत कधीही मुद्दाच नव्हता असा मुद्दा शिवसेनेला मनसेला देणं हे भाजपच्या दृष्टीनं परवडणारं नव्हतं. कारण मुंबई महापालिका ही एखाद्या मोठ्या राज्या इतकी आर्थिकदृष्ट्या संपन्न आहे आणि ती आपल्या हाती असावी अशी भाजपची अनेक वर्षांपासूनची इच्छा आहे. पण शिवसेनेनं गेली 30 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त मुंबई महापालिका आपल्या हातून गमावलेली नाही आणि पुन्हा एकदा आता शिवसेना अशक्त झाली असताना उद्धव ठाकरेंना आणि राज ठाकरेंना मराठीच्या मुद्द्यावर एकत्र येण्याची संधी देणं हे देवेंद्र फडणवीस यांना परवडणारं नव्हतं. फक्त निवडणुकीच्या तोंडावर जर उबाठा आणि राज ठाकरे यांच्या मनसे यांची युती झाली असती तर त्याला राजकीय संधी साधूपणा म्हणता आलं असतं. पण मराठीच्या मुद्द्यावर हे दोन पक्ष एकत्र येत असतील तर त्याला संधी साधूपणा म्हणता येणार नाही, त्याला महाराष्ट्राचं हिताचं राजकारण म्हणता येतं.
5 जुलैच्या या मोर्चाबद्दल अजित पवार जे बोलले त्यावरून हे तरी स्पष्ट झालं की सरकारच्या मनात या मोर्चाबद्दल भीती होती आणि स्वतः अजित पवारांचं या शासनाच्या निर्णयाला मनोमन समर्थन नव्हतंच. त्रिभाषा सूत्र देखील त्यांना मान्य नव्हतं हे त्यांनी अनेक वेळा सांगितलं होतं. या सगळ्या गोष्टी खऱ्या असल्या तरी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार या गोष्टीची जरी सरकारला भीती असली तरी या गोष्टीची देखील महाराष्ट्रात चर्चा आहे की देवेंद्र फडणवीस यांनी अतिशय जबरदस्त राजकीय चतुराई दाखवून ही घटना घडायच्या अगोदरच या मोर्चातली हवा काढून घेतली. त्यामुळे 5 तारखेला आता मोर्चा निघणार की नाही हे नक्की नाही. संजय राऊत यांनी मोर्चा रद्द म्हणून सांगितलं असलं तरी विजयी मोर्चा काढला जाईल असं सुतोवाच स्वतः उद्धव ठाकरेंनी केलंय. पण राज ठाकरेंनी त्यांच्या पोस्टमध्ये ते सांगितलं की 5 तारखेचा मोर्चा असा झाला असता की संयुक्त महाराष्ट्राच्या मोर्चाची आणि आंदोलनाची आठवण महाराष्ट्राला आली असती, इतका तो भव्य मोर्चा झाला असता. ही गोष्ट मात्र खरी आहे आणि आता ती होणार नाही. पण देवेंद्र फडणवीसांनी ऐन विधानसभेच्या अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला केलेल्या या खेळीमुळे विरोधकांच्या करता एक सर्वात महत्त्वाचा आणि भावनिक मुद्दा मात्र संपलेला आहे. पण खरंच देवेंद्र फडणवीसांनी चाललेल्या या चालीत ते यशस्वी होतात की त्यांचे विरोधक हे 5 तारखेच्या मोर्चाचं काय होतं ते समजल्यानंतर निश्चित होईल. आणि खरंच तो मोर्चा विजयी मोर्चा म्हणून निघाला तर त्यामध्ये कितपत बळ असेल किंवा नसेल या गोष्टी देखील पुढच्या बऱ्याचशा गोष्टींवर अवलंबून असतील. पण सध्या तरी सगळीकडे विरोधकांनी फिल्डिंग लावलेली असताना देवेंद्र फडणवीसांनी अपर कट शॉट मारून बॉल यशस्वीपणे बाहेर काढलाय हे नक्की. आता बाउंड्री लाईनवर त्यांचा कॅच पकडला जाईल की बॉल बाउंड्री पार करण्यात यशस्वी होईल ते 5 तारखेचा मोर्चाचं काय होतं ते समजल्यानंतरच नक्की होईल. राजकारण काही असलं तरी एक गोष्ट मात्र चांगली झाली की महाराष्ट्रावर हिंदी किंवा कुठलीही तिसरी भाषा विशेषतः पहिली ते चौथी पाचवीच्या लहान मुलांच्यावर लादली जाणार नाही, ही अतिशय स्वागतार्ह गोष्ट झाली. या गोष्टीचं नक्कीच कौतुक केलं पाहिजे. पुन्हा नरेंद्र जाधव समितीनं ज्या सूचना दिल्या जातील त्यानुसार देखील अशा प्रकारच्या कुठल्याही तिसऱ्या भाषेची सक्ती महाराष्ट्रावर केली जाऊ नये अशीच आमची देखील अपेक्षा आहे. तुम्हाला या मुद्द्यावर म्हणजे त्रिभाषा सूत्राबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. याशिवाय जे राजकारण झालं त्या राजकारणात कुठला पक्ष यशस्वी झाला किंवा कुठला नेता यशस्वी झाला ते देखील कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana.